नमस्कार मित्रांनो, Ulhas NavBharat Saksharta कार्यक्रमाची अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, Ulhas NavBharat Saksharta कार्यक्रम अंतर्गत जे परीक्षा होणार होती नवसाक्षरांची, ते 2 फेब्रुवारी 2025 ला संभाव्य तारीख होती आणि त्या दिवशी ती परीक्षा होणार होती. परंतु नवभारत साक्षरता कार्यक्रमाची ही जी परीक्षा आहे ही आता रद्द करण्यात आलेली आहे आणि नवीन जे तारीख असणार आहे परीक्षेची ते नंतर कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती शासनाकडून एका परिपत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे आणि त्या परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Ulhas NavBharat Saksharta कार्यक्रम अंतर्गत 2 फेब्रुवारी 2025 ला होणारी नवसाक्षर परीक्षा रद्द झालेली आहे. शासनाकडून परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, काही वेळापूर्वी आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ बघितलेला होता नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत ज्या सराव चाचण्या होत्या त्या संदर्भातला तो व्हिडिओ होता आणि आता ही एक महत्वाची ब्रेकिंग बातमी आलेली आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं हे महत्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे ईमेलद्वारा. तर बघा, हे जे परिपत्रक आहे मित्रांनो, हे दिनांक 29/1/2025 ला निर्गमित झालेलं आहे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी उपशिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक योजना जिल्हा परिषद सर्व, प्रशासन अधिकारी शिक्षण निरीक्षक गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे, केंद्र पुरस्कृत Ulhas NavBharat Saksharta कार्यक्रमाअंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी FLNAT आयोजनाबाबत संदर्भ दिलेले आहे मागील पत्रांचे. तर बघा, उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक 1 नुसार केंद्र पुरस्कृत Ulhas NavBharat Saksharta कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 2/2/2025 ला म्हणजे 2 फेब्रुवारी 2025 ला रविवारी संपूर्ण राज्यात पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी 2025 घेण्याचे नियोजित म्हणजे संभाव्य असल्याबाबत कळवण्यात आलेले होते. तसेच संदर्भ क्रमांक 2 नुसार संपूर्ण राज्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत विविध स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले असल्याने सदर दिवशी इतर कोणत्याही परीक्षेचे आयोजन करण्यात येऊ नये याबाबत शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत निर्देशित करण्यात आलेले आहे. त्यानुसार पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षा दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी घेता येणे शक्य नसल्याने सदर परीक्षा केंद्र शासनाच्या निर्देशित दिनांकास घेण्याबाबत संदर्भ क्रमांक 3 नुसार विनंती करण्यात आली होती. त्यास अनुसरून संदर्भ क्रमांक 4 नुसार शिक्षण मंत्रालय नवी दिल्ली यांचे दिनांक 28/1/2025 रोजीच्या ईमेलद्वारे NAT 2025 चाचणी पुढे ढकलण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षा मार्च 2025च्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात घेण्याबाबत केंद्र शासन निश्चित करेल व त्या दिनांकास परीक्षा घेण्यात येईल व आपणास सुधारित दिनांक यथावकाश कळवण्यात येईल. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची ही अपडेट असणार आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत 2 फेब्रुवारीला, येत्या 2 तारखेला जी परीक्षा होणार होती, संभाव्य तारीख होती मित्रांनो ती, आपल्याला वरिष्ठ स्तरावरून कळवण्यात आलेलं सुद्धा होतं आणि ती जी परीक्षा आहे आता ती रद्द करण्यात आलेली आहे, कारण MPSC ची परीक्षा आहे संपूर्ण राज्यामध्ये आणि त्यामुळे ही जी परीक्षा आहे ही रद्द करण्यात आलेली आहे आणि जवळपास मार्चच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये ती परीक्षा होणार आहे आणि त्या संदर्भात एक नवीन पत्र सुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे. या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.